उदगीर तालुक्यातल्या अवलकोंडा या ठिकाणी मातीची वाहतूक करीत असलेल्या ट्रॅक्टर हा भरधाव वेगात वाहतूक करत असताना ट्रॅक्टर खाली चिरडून चार वर्षीय दत्ता खेडकर या मुलीचा मृत्यू झाला आहे अब्राल गौज बागवान हा ट्रॅक्टर चालक फरार झाला असून गावात सर्वत्र शोककळा पसरली आहे सदर ट्रॅक्टरचे इन्शुरन्सही संपले असल्याचे बोलले जात आहे पंचनामा न करताच मृतदेह उचलण्यात आला